गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे सर्वत्र पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. तर भिवंडी शहरालाही या मुसळधार पावसाचा मोठा फटका बसलाय. भिवंडीतील छत्रपती शिवाजी महाराज चौक, बाजारपेठ आणि भाजी मार्केट परिसरात 4 ते 5 फुटांपर्यंत पाणी साचलं आहे. यामुळे परिसरातील शेकडो दुकाने आणि घरांमध्ये पाणी शिरले आहे. मात्र या उद्भवलेल्या समस्येमुळे स्थानिक नागरिकांकडून महानगरपालिकेच्या कारभारावर संताप व्यक्त होत आहे. एकंदरीत भिवंडीत नालेसफाईची योग्य दखल न घेतल्याने नालेसफाईच्या दाव्यांची पोलखोल झाली आहे. तर येथीलच म्हाडा कॉलनीत पाणी शिरल्याने येथील नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. मात्र यावेळी काही स्थानिक व तरुण येथील नागरिकांसाठी देवदूत बनून समोर आले आहे. भिवंडीतील म्हाडा कॉलनीत पाणी शिरल्याने काही स्थानिक तरुण वर्ग त्यांच्या मदतीसाठी पुढे सरसावला आहे. त्यांनी येथील घराघरात जाऊन गरजूंना पाणी आणि जेवणाचे वाटप केलं आहे. यामुळे नक्कीच या कॉलनीतील नागरिकांना दिलासा मिळाला आहे. तर स्थानिक तरुणांचा टेक रिपीट. तर स्थानिक तरुणांच्या या कौतुकास्पद कामगिरीचा व्हिडिओ समोर आला आहे, पाहूया.
कॉलोनी के अंदर और यहाँ पर पानी बहुत ज़्यादा हो चुका है। विक्की भाई ने स्कूल का गेट खुलवा दिया है। मैं म्हाडा कॉलोनी की जनता से रिक्वेस्ट करता हूँ कि आप, पानी हद से ज़्यादा बढ़ने वाला है और बढ़ भी रहा है, आप स्कूल के अंदर जा सकते हैं। विक्की रोकड़े साहब ने खाने का भी इंतजाम कर दिया है वहाँ पर। जय हिंद, जय महाराष्ट्र।